गोष्टीसाठी आझाद समाज पार्टीतर्फे आम्ही फाईट करत होतो, ज्या गोष्टीसाठी आमची होती, ज्या गोष्टीसाठी आम्ही धरणे आंदोलन वगैरे जे करणार होतो, तो सगळा मुद्दा जो आहे माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी सॉर्ट आउट केला. पण आज जो आम्ही ही परिस्थिती बघतो, माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी हा कायदा जरी पारित केला, पण शासकीय जी यंत्रणा आहे ती कुठे ना कुठे या मुद्द्याला जास्त गंभीर्याने न घे घेता जे सातबारे आम्ही जसं आता वेगळे करायला गेलो, जसं तहसीलमध्ये आज आम्ही गेलो, आम्ही गेल्या पंधरा दिवसापासून तहसीलच्या आपण आम्ही चकरा मारतो आणि तहसीलमध्ये आम्ही जेव्हा जातो तर ते सांगतात आम्हाला की विशिष्ट एक म्हणजे लाईक एखादं कारण सांगतात की चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी दिली आणि कलेक्टरकडून आम्हाला आदेश यायचा आहे. आज आम्ही त्यांना कलेक्टरचा पण आदेश दिला तरी आमचे सातबारे जे आहे ते अलग करण्याचं काम कुठे ना कुठे त्याच्याकडून थांबलेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये दोषी कोण? आणि हे सगळं म्हणजे साहेबांनी एस ओ पी आणून टाकली आणि एस ओ पी आल्यानंतर पण जर त्या एस ओ पीची जर अंमलबजावणी जर होत नसेल तर याच्यामध्ये दोषी कोण? चंद्रशेखर बावनकुळे साहेब हिची प्रशासकीय यंत्रणा. आम्ही लेटर देताना तहसीलदारांना सुद्धा भेटलो, त्यावेळेस दहाट साहेब साहेब होते. दहाट साहेबांनी त्यावेळी आम्हाला खूप चांगला कॉपरेट केलं आणि दहाट साहेब कुठे ना कुठे ट्रान्सफर होऊन दुसऱ्या ठिकाणी गेले. आमचे जे तलाठी ज्या आमचे किशोर शिरपू शिवरकर टाळाटाळीचे उत्तर ते आम्हाला त्या या ठिकाणी मिळत आहे. म्हणून आमच्यासारखे जे आहे आणि नागपुरातले असे भरपूरसे लोक आहेत जे या सगळ्या मुद्द्याला घेऊन त्रासलेले आहेत. आणि हा जो मुद्दा आहे हा जनसामान्याचा मुद्दा आहे, कारण की कुठं ना कुठे एखादा जर घरमालक जर म्हणजे एखादा व्यक्ती नागपूरमध्ये गोरगरीब व्यक्ती एका ठिकाणी घर घेतो तर त्याला त्या घराची विक्री जर करून नाही मिळाली तर कुठे ना कुठे हा त्याच्यासोबत अन्याय आहे. इतकेच बोलतो आणि या पत्रकार समोर संदीप भाऊ मेश्राम हे संबोधित करणार आहे.
सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. आज आम्ही ज्या मुद्द्याला घेऊन ही पत्रकार परिषद घेत आहोत, हा जो मुद्दा आहे हा गंभीर मुद्दा आहे. कारण नागपूर शहरामध्ये लागून असलेला सर्व जो परिसर आहे आणि त्या परिसरामध्ये सर्वसामान्य माणूस राहतो, ज्याची दहा लाख रुपयापर्यंत एक प्रॉपर्टी घेण्याची इच्छा असते. अशा खूप साऱ्या अनेक वस्त्या आहेत, त्या ठिकाणी सर्वसामान्य माणूस आपलं वास्तव्य करत असतो. परंतु जो हा एक वर्षापासून तुकडाबंदीचा कायदा घेऊन महसूल विभागामध्ये जे रजिस्टर कार्यालय आहे नागपूरमध्ये, त्या ठिकाणी त्यांचे विक्रीपत्र थांबवल्या गेलेले आहेत आणि थांबवले गेल्याच्या नंतर त्याच्यावरती आम्ही आंदोलने निदर्शने केल्याच्या नंतर एक परिपत्रक तीन नोव्हेंबरला या ठिकाणी परिपत्रक जाहीर होते आणि त्या परिपत्रकाच्या माध्यमातून जनमानसामध्ये एक नवीन चेतना निर्माण होते की आमच्या मालकीचा जो ताबा आहे, कब्जा आहे, जे प्रॉपर्टी कार्ड आहे ते आम्हाला भेटणार. परंतु हा जो जी आर आलेला आहे एक महिन्यापासनं, याच्यावर कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी सध्यापर्यंत झालेली नाही. आणि आज जे सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्र शेखरजी बावनकुळे ज्यांनी जो परिपत्रक काढलं, त्यांनी सांगितलं, पण ते परिपत्रक आजच्या परिस्थितीत उटावरून शेळ्या राखण्यासारखं परिपत्रक या ठिकाणी साबित होत आहे. एक महिना होऊन त्या परिपत्रकाची अजूनपर्यंत अंमलबजावणी झाली नसेल तर या राज्याचे पालकमंत्री काय करतात? प्रशासकीय यंत्रणा काम करते की नाही करते? आणि कोणताही जो कायदा जो बनतो, कोणतीही सूचना परिपत्रक बनते, परिपत्रक तयार होते, ते सर्वसामान्य हिताच्या रक्षणाकरता होते. परंतु हा कायदा आणून एक महिना होऊन सुद्धा त्या परिपत्रकावरती सर्वसामान्य प्लॉटधारकांना न्याय मिळत नसेल तर राज्यातली यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा काय करते याच्यावर मोठा गंभीर आझाद समाज पार्टीचा आरोप आहे. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे, आपण पण मध्यमवर्गीय, आम्ही पण आम्ही पण मध्यमवर्गीय आहे. एखादी आमची प्लॉटची वास्तू पाच ते सहा लाख रुपयाची असेल आणि त्या प्लॉट ते सहा लाख रुपयाच्या वास्तूवर आम्ही एखादी घर बांधतो, त्याला आम्हाला पाच ते दहा लाख रुपये खर्च येतो आणि ती पंधरा लाखाची प्रॉपर्टी आम्ही एखाद्या कच्ची प्रॉपर्टी म्हणून घेतली. कच्ची प्रॉपर्टी घेतल्याच्या नंतर आम्हाला पंधरा लाखाचं ते वास्तू तयार झाली, पण आमच्या अडचणीमध्ये आमचा मुलगा शिक्षणासाठी म्हणा, एखादी अडचण म्हणा, तेव्हा त्या प्रॉपर्टीचं कार्ड नसल्यामुळे ते विक्रीपत्र होत नाही आणि त्या माणसाला उच्च शिक्षणासाठी एखाद्या मुलाला पाठवायचं असेल तर तो मोठा अडचणीत आहे. आज परिस्थिती खूप गंभीर आहे. सर्व माणूस जो प्लॉटधारक आहे तो त्रासलेला आहे. आणि आज आपण पाहता सोन्याचे भाव इतके का बरं वाढले असेल तर राज्यामध्ये जे विक्रीपत्र बंद आहेत त्याच्यामुळे सोन्याचे भाव या ठिकाणी वाढलेले असतील असंच मला वाटते. कारण की प्लॉटची विक्री बंद आहे आणि ज्यांच्याकडे प्लॉट आहेत, शान्सन प्लॉट आहे, N M R D A plot असतील तर ते प्लॉट तीन हजार कडे आहे. सर्वसामान्य माणूस एक हजार रुपयात एक हजार स्क्वेअर फीटचं प्लॉट काय तीस हजार तीस लाखाचं घेऊ शकतो का? त्याची तशी आर्थिक सुधारणा या राज्यमंत्री जे ज्यांनी काही परिपत्रक काढले त्याची तयारी तशी त्यांना त्या सर्वसामान्य माणसाला त्यांनी मजबूत केलं का की तो तीस लाख रुपयाची प्रॉपर्टी घेऊ शकतो? तर अशी राज्य शासनाला आमची आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून विनंती आहे की तुमचे जे कर्मचारी जे माजलेले आहेत ते माजलेल्या कर्मचाऱ्याला धडा शिकवासाठी तुम्ही लवकरात लवकर एक बैठक बोलवाल आणि त्यांना योग्य तो निर्णय घ्यायला लावाल. हीच आजच्या या पत्रकार प्रसंगी आपणास पत्रकार बंधूंना विनंती आहे की ही आमची जी माहिती आहे आपण पत्रकार प्रसिद्धीच्या माध्यमातून सोशल मीडिया असो या पत्रकार मीडिया असो या डिजिटल मीडिया असो या लिखित मीडिया असो याच्या माध्यमातून आपण प्रसार कराल एवढीच आपणास विनंती करतो.
मेश्राम जी, अभी दो दिन पहले आपने एक पोस्ट डाले थे आपका फोटो लेकर बावनकुळे के समर्थन में कि अभिनंदन करके इस संदर्भ में लेकर, फिर आज दो दिन बाद ही आपने पत्र फिलहाल में?
बरोबर बरोबर. सर, आ, हमें ऐसा पता चला कि जो परिपत्रक आया था, हमने स्वागत किया वो परिपत्रक का, वो परिपत्रक का स्वागत किया. वो जो निर्णय था वो सर्वसामान्य मानस के हित को लेके निर्णय था. पश्चात उस निर्णय को लेके जो सरकारी यंत्रणा है वो काम नहीं कर रही है, इसलिए हमें ये हमारी जो बात
एक बात एक महीना पहले से वो लागू लागू किया गया अभिनंदन नंबर को लेकर. अभी दो दिन पहले आपने अभिनंदन का ये बावनकुळे जी को अभिनंदन किए थे आपने, वो आपके सामने
बरोबर आहे सर, त्या त्या परिपत्रकाचं आझाद समाज पार्टीने स्वागत केलं, परंतु आम्हाला वाटलं की तो जो परिपत्रक आहे सर प्रशासकीय यंत्रणा त्यांना अंमलात आणेल, परंतु मी तेच तर सांगत आहे की चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी अनेक परिपत्रक काढले, अनेक योजना या राज्यामध्ये लागू केल्या, परंतु त्या सर्व योजना उटावरून शेळ्या राखण्यासारख्या त्यांच्या योजना आहेत. सर्वसामान्य माणसापर्यंत त्या योजना पोहोचून नाही राहिल्या. हेच आम्ही चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमचं सांगण्याचं काम आहे. तुम्ही जरी निर्णय चांगला घेतला पण त्याच्यावर अंमलबजावणी होत नसेल तर त्या सर्वसामान्य माणसाचं का आमच्यावर त्यांच्या परिपत्रकावरती त्यांच्या स्वागतावरती आम्ही पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण करत आहोत. साहेब, तुम्ही परिपत्रक तर आणलं पण ते व्यवस्थित या राज्यात जे अधिकारी आहेत ते लागू करत नाही, टाळाटाळ करतात आणि कोणताही परिपत्रक राज्यामध्ये येतो आठ तास दिवसामध्ये त्याच्यावरती अंमलबजावणी होतो. एक महिना झाला, प्रत्येक दिवस पंधरा दिवस लगातार आम्ही त्या ऑफिसच्या हे केलेले आहेत. आमच्याकडे पुढे अर्ज आहेत, आम्ही हा अर्ज केला आहे, त्याच्याबरोबर आम्ही विक्रीपत्र लावलेलं आहे. विक्रीपत्र लावल्याच्या नंतर आम्ही त्यांच्याबरोबर पत्रव्यवहार केला, त्याचा पत्रव्यवहार कधी केला ते लिहिलेलं आहे, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारची अंमल अंमलबजावणी फक्त टाळणटाळ टाळणटाळ. तहसीलदार पॉझिटिव्ह म्हणतात, आम्ही त्यांना सांगितलं आहे. जिल्हाधिकारी, महसूलचे जिल्हाधिकारी म्हणतात, आम्ही त्यांना समजावून सांगितलं आहे. पण हे जे मंडळ अधिकारी आहेत, पटवारी आहेत, हे त्याच्यावर निर्णायक भूमिका घेण्यास समर्थ समर्थ आहेत. मग काय चंद्रशेखर बावनकुळे सर्वसामान्य प्लॉटधारकांना काय केळ्याची टोपली दाखवून राहिले असं प्रश्नचिन्ह आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून आज चंद्रशेखर बावनकुळेवरती आम्ही करत आहोत. निर्णय चांगला होता पण त्याची अंमलबजावणी होत नसेल तर चंद्रशेखर बावनकुळे या भ्रष्टाचारामध्ये सामील आहेत, ज्याला घेऊन त्यांनी एक वर्षापासून विक्रीपत्र थांबवलेले आहेत.
तसं तुम्हाला असं म्हणायचं आहे की शासन निर्णय करतो आणि ज्याची पालना त्यांच्या शासनात कर्मचारी जे आहेत त्यांनी केली पाहिजे, जे करत नाही, ठीक ना?
हो, बरोबर बरोबर
तर ह्या अनुषंगाने तुम्ही काय पत्रव्यवहार काय केला आहे का चंद्रशेखर बावनकुळे किंवा शासनाकडे, वरिष्ठांकडे?
खूप हो केले आहेत मॅडम पत्रव्यवहार. आम्ही लगातार तीन महिन्यापासून पत्रव्यवहार केलेले आहेत. चंद्रशेखर बावनकुळे, मुख्यमंत्री, पालकमंत्री.
कोणत्या नियमाचं उल्लंघन करत आहेत ते अधिकारी कर्मचारी किंवा ज्यांचे जे संबंधित आहेत, ज्यांच्याकडे हे नियमाचे उल्लंघन करत आहेत, असे काही नावं सांगू शकाल?
जे अधिकाऱ्यांचे नाव?
ज्यांनी तुम्ही दिलेल्या नियमाचे पालन केले नाही त्या अधिकाऱ्यांचे नावं सांगू शकाल?
हो, किशोर शिवर काय
सांगा.
किशोर शिवरकर,
शिवरकर, त्या झाडाचं नाव काय?
झाडे,
पहिले तुम्ही ज्या शासन नियमाचे उल्लंघन होत आहे पहिले ते शासन नियम सांगा.
शासन नियम आहे मॅडम, जे आता एक तुम्हाला जे प्रेस दिले त्याच्यामध्ये आहे मॅडम, ते
तर याच्यात फक्त तारीख लिहिलेली आहे, शासन त्या जी आरचा नंबर राहतो.
सुभाष झाडे.
ते पण दिले आहे. पहिले जे.